नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज 13 सप्टेंबर, आज जरांगे पाटलांची घोंगडी बैठक ही पिंपळवंडीमध्ये होणार आहे 3 तालुक्याची. त्या अनुषंगाने आज लिंबागणेश सर्कल तालुका जिल्हा बीड येथील बेलेश्वर संस्थान या ठिकाणी आज ईश्वर भारती महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताहाची सांगता होणार आहे. त्यानिमित्ताने आज श्री क्षेत्र नारायणगडचे शिवाजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन आहे. तर जवळपासच्या पंचक्रोशीतल्या सर्व गावकऱ्याच्या वतीने जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी सर्वांनी विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन आज मनोजदादा जरांगे पाटील, मराठ्यांचा ढाण्यावाघ, मराठ्याचं काळीज, आज 10:30च्या आसपास बेलेश्वर या संस्थांच्या ठिकाणी येणार आहे. ते मुळोक लिंबागणेश या मार्गी त्यांची रॅली निघणार आहे. तर आज आपण आलो आहे तर बेलेश्वरचा हा चौक आहे. या ठिकाणी पिंपरणे हे गाव आहे. या बीडवरनं हा पालवण मार्गे हा येणारा रोड आहे. या ठिकाणी लिंबागणेश आहे. तर वरती आपण पाहतात मंडळी, बॅनर लावलंय, श्री गुरु ईश्वर भारती बाबा यांची पुण्यतिथीचा सोहळा होणार आहे. त्या अनुषंगाने जरांगे पाटील इथे येणार आहेत. इथली रॅली संपल्याच्या नंतर माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे इथून थेट पिंपळवंडीला जाणार आहेत घोंगडी बैठकीसाठी. तर आपल्यासोबत सध्या काही मराठा आंदोलक जमलेले आहेत. तर आपण या मराठा आंदोलकाच्या मनामधले काही जे प्रश्न आहेत हे प्रश्न जनतेसमोर, अख्ख्या महाराष्ट्रासमोर आपण मांडणार आहेत. त्या अनुषंगाने आपण यांना काही जे त्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहेत आणि त्याचं प्रत्युत्तर काय येते आपल्याला, ते आपल्याला पाहायचे आहे. जे आपला चॅनल बघत असेल त्यांनी प्रथम जा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आणि ही जे सर्व जमलेले मराठा बांधव आहेत हे आरक्षणाच्या चळवळीमध्ये प्रत्येकाचा सिंहाचा वाटा आहे. तर सर्वप्रथम आपले पिंपरणे गावचे नागरिक आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे सर आपलं?
विलास वायबट.
तर सध्या आपण राज्याची एकंदरीत परिस्थिती पाहता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आंदोलन चालू आहे, तिकडे बार्शीला जे ते आमदार आंदोलन करतायत, यावर आपल्याला काय बोलायचं सर?
काहीच नाही, त्यांना काम नाही, काहीच नाही. त्यांचं ऐकणं काही आम्ही मराठा समाज ऐकणं त्यांचं मनाव घेत नाही. त्यांना कसलीही बुद्धी नाही, त्यामुळे ते उगाच उगा विरोध करतात, दुसरं काही नाही.
बरं सर, मला हे सांगा की सध्या आपलं जे सर्कल आहे लिंबागणेश सर्कल, हे जिल्हा परिषद सर्कल म्हणून ओळखलं जातं. खूप मोठी ओळख आहे. जसं भालचंद्र देवस्थान असेल, इथं बेलेश्वर संस्थान आहे, खाली नागोबा देवस्थान आहे. तर ह्या ठिकाणी भरपूर सारे नेते मंडळी येतात, प्रत्येक वेळेस आश्वासन दिले जातात, आम्ही हे देऊ ते देऊ. आजपर्यंत कुठला आमदार किंवा कुठला नेता आला का तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ ह्या संदर्भामध्ये संभाषण करण्यासाठी तुमच्या गावात आला असेल किंवा बेलेश्वर या ठिकाणी कधी त्यांनी सभा घेतली का, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ ह्या संदर्भामध्ये काय सांगाल का सर?
कोणीच आलं नाही, कोणीच आलं नाही.
आजपर्यंत कोणीच आलं नाही. तर आपल्या सोबत आहेत सर, आपलं नाव?
मोहिते महादेव रामचंद्र.
मोहित. तर सर, तुम्हाला सध्या जी राज्याची एकंदरीत परिस्थिती आहे, प्रत्येकजण या जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे ह्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. जसं की छत्रपती संभाजीनगरचं आंदोलन असेल किंवा बार्शीचं आमदाराचं आंदोलन असेल, बरेच जण म्हणतात की पाटलासोबत जे लोक होते आजपर्यंत ते सोडून पाटलाला गेले. काय तुम्हाला काय वाटतं यावर, की आंदोलन फोडण्याचा प्रयत्न चालू आहे का, ह्याच्या मागे काय षडयंत्र असेल?
आमच्या दृष्टीने असं आहे की मराठा 40 वर्षानंतर, आजपर्यंत 40 वर्षानंतर मनोजदादा जरांगे पाटलांनी हा समाज एकत्र आणलेला आहे, एका झेंड्याखाली आणलेला आहे. आणि याच्यामध्ये आरक्षणाच्या लढ्याचे फूट पाडण्याचा प्रकार हा बार्शीचे आमदार राजा राऊत आणि संभाजीनगरला जे उपोषणाला आमचे महिला बसलेले भगिनी भाग्यश्री उमरे हे आपल्या आरक्षणामध्ये फूट पाडण्याचा प्रकार आहे, याच्यामधून साध्य होणार नाही. आम्ही सर्वजण जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे एक साथ दिलाने उभे आहोत.
बरं, बऱ्याच जणांचं सध्या म्हणणं आहे, सध्या मी सोशल मीडिया पाहतोय, जसं न्यूज नेटवर्क असेल, प्रत्येकाचं म्हणणं आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांची सुरुवातीची जी मागणी होती ही फक्त मराठवाड्यापुरतीच मर्यादित होती. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी मागणी बदलून ती अख्खा महाराष्ट्राला आरक्षण कुणबी प्रमाणपत्र द्या ही होती. तुम्हाला ह्यात कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
ते जरांगे पाटलाची मागणी सुरुवातीला मराठवाड्यापुरती होती हे मान्य केलं, पण त्यांनी एकंदर विचार केला हा आपला समाज महाराष्ट्रामध्ये हा मराठा जे आहे सगळे आपले बंधू आहेत, याचा लाभ आरक्षणाचा किंवा प्रत्येकाचा ओबीसी म्हणून आरक्षण मिळावं, हे प्रत्येकाला लाभ व्हावा म्हणून त्यांनी सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवासाठी ही मागणी त्यांनी केली, आम्हाला योग्य वाटते.
सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधव एकवट व्हावा व सर्वांना आरक्षणाचा फायदा व्हावा ही जरांगे पाटलाची मागणी पहिल्यापासून आहे. आणि जरांगे पाटलांनी कधीही दुमत केलं नाही की फक्त मराठ्यापुरतंच मराठी द्या, मराठवाड्यापुरतंच मराठी द्या. त्यांचं एकमेव पहिल्यापासून एकच लक्ष होतं, जे मराठा आरक्षण द्यायचे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऑल ओव्हर महाराष्ट्र त्यांना जे मराठा असेल प्रत्येक मराठाला कुणबी प्रमाणपत्र, जो गरीब मराठा आहे तो गरीब मराठा कसा सुधरल, त्याची सुधारणा कशी होईल, हाच हेतू पहिल्यापासून मनोजदादा जरांगे पाटलाचा राहिलेला आहे. तर जवळपास हे लिंबागणीचं सर्कल आहे. लिंबागणी सर्कलमध्ये, ह्या सर्कलमध्ये जवळपास किती खेडे असतील, किती गावं असतील अंदाजे तुम्हाला सांगता येईल?
या सर्कलमध्ये जरा 30, 40, 50 गावं असतील.
तर जवळपास यांचं म्हणणं असं आहे की या 50 गावामधील 50 गावचे सरपंच असतील, 50 गावाचा पूर्ण पाठिंबा हा मनोजदादा जरांगे पाटील यांना आहे.
हो.
बरोबर. त्या अनुषंगाने सर्वजणांनी घोषणा करा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा, हम साथ जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम साथ जरांगे.